ओम नमस्ते धर्मप्रेमी सज्जन हो, आपण बघत आहोत आर्य समाजाचे संस्थापक श्री स्वामी स्वामी दयानंद सरस्वती यांनी लिहिलेला अमर ग्रंथ, क्रांतिकारी ग्रंथ सत्यार्थ प्रकाश. हा ग्रंथ ज्या घरामध्ये जाईल त्या घरातील मनुष्य अशा अर्थात स्त्री आणि पुरुष आणि त्यांची बालके उत्तम ज्ञानवर्धक होतील. काय होते, त्यांच्या ज्ञानामध्ये वृद्धी होईल की धर्म काय आहे, धर्म म्हणजे ईश्वराने वेदांमध्ये धर्म कसा सांगितला आहे त्याचं पूर्णपणे जसंच्या तसं लिखाण स्वामीजींनी यामध्ये केलेलं आहे. त्यानंतर आपले इतर मतपंथ जे संप्रदाय आहेत या पृथ्वीतलावरती त्यांच्याबद्दलही माहिती दिलेली आहे. आणि जो हा ग्रंथ ज्याच्या घरात जाईल त्या घरातले स्त्री पुरुष म्हणा किंवा बालक बालिका म्हणा, तर त्यांच्या बुद्धीवर कुठलाही परिणाम इतर मतपंथ संप्रदायांच्या पुस्तकांचा होणार नाही. ते कधीही तुम्हाला कन्वर्ट झालेले दिसणार नाही, कारण त्यांच्याकडं तर्कबुद्धी आली असेल, ते ईश्वराचं ज्ञान त्याच्याकडे आलेले असेल, जे ईश्वराने उपदेश दिले आहेत वेदांमध्ये, आणि त्याची तर्कबुद्धी अशी वाढेल का तो प्रत्येक ठिकाणी तो प्रश्न करायची, त्याला काय होईल, त्याची बुद्धी विकसित होईल. कोणत्या ठिकाणी कसा प्रश्न विचारायचा हे कसं समजेल आपल्याला, ज्या टायमाला आपण हा ग्रंथ सर्वात पहिले वाचू त्याच्यानंतर ही तर्कबुद्धी आपली विकसित होईल. ठीक आहे श्रोतेगण, आणि वेदांबद्दल माहिती मिळेल, कारण जसं वेदांमध्ये आहे वेद वेदांमध्ये आहे तसंच स्वामीजींनी तर जसं तसं लिहिलं आहे, कुठल्या प्रकारची अतिशयोक्ती केली नाही. ठीक आहे, म्हणून हा ग्रंथ प्रत्येक सनातनी हिंदूंच्या घरात असावा. जे जे समजताय आपला धर्म रक्षण झालं पाहिजे, नाही का, आपली राष्ट्राचं रक्षण झालं पाहिजे, तर त्यांनी ग्रंथ अवश्य आर्य समाजाच्या जवळच्या शाखेपासून अवश्य प्राप्त करावा. ठीक आहे श्रोतेगण हो, तर आपण बघत आहोत, काय बघत आहोत आपण, शिक्षा प्रवक्षा अथ शिक्षां प्रवक्षामः, म्हणजे माता पिता यांनी आणि आचार्य यांनी त्या बालकाला किंवा त्या बालिकेला कसं शिक्षण द्यावं. आता आपण Part तीनमध्ये बघत आहोत, तिसरा पॅरेग्राफ, चौथा पॅरेग्राफ आहे हा. तर बालकांना जी माता आहे ती त्या बालक आणि बालिकेंना काय करायला पाहिजे, सदा उत्तम शिक्षा देणारी असावी, ज्यामुळे संतान काय होतील, सभ्य होतील आणि कुणाही कोणत्याही म्हणजे त्याच्या बुद्धीमध्ये असा कधीच विचार येणार नाही की मी कोणाची कुचेष्टा करावी, म्हणजे कुणाला अपमानित करावं. ठीक आहे, तर अशा प्रकारची जी शिक्षा आहे ती माते मातेने त्या मुलाला द्यायला हवी. जर जेव्हा ते मुलं बो बोलायला लागतील तेव्हा ती त्या बालकाची किंवा त्या बालिकेची माता तिच्या त्या जिभेवर, जिव्हा म्हणजे जीभ, ज्या प्रकारे कोमल होऊन स्पष्ट उच्चारण तो बालक करू शकेल असा उपाय करावा. ठीक आहे, की जो जिस वर्ण का स्थान की जो जिस वर्ण का स्थान, म्हणजे मुलाची मुलाची जेव्हा जीभ कोमल होऊन त्यांमधून सर्व वर्ण ऱ्हस्व, दीर्घ आणि प्लुत या अक्षरांचा जसा करावायचा असेल तोच उच्चार निघेल त्या बालकाच्या मुखातून, असे करावे. ठीक आहे श्रोतेगण हो. जसे प हे अक्षर ओठांमधून ओठस्थ ओष्ठ ओष्ठस्थान ओठांमधून आणि पृष्ठ पृष्ठ प्रयत्न त्याचा स्पष्ट स्पष्ट प्रयत्न आहे. ओष्ठस्थानामधून काय उच्चारले जाते आणि प अक्षर ओष्ठस्थानामधून उच्चारले जाते आणि त्याचा स्पष्ट प्रयत्न आहे, म्हणून ते उच्चारावायचे असताना दोन्ही ओठ मिळवले पाहिजेत. या सर्वांकडे नीट लक्ष देऊन त्या बालकाची वाणी मधुर, गंभीर आणि सुंदर होईल आणि स्वर, अक्षर, मात्रा, पद, वाक्य, संहिता, अवसान, भिन्न यांचा सहज आणि नीट उच्चार होईल असे त्या बालकाला आपण शिकवावे. ज्यावेळी त्याला साधारण बोलता येऊ लागेल आणि बरे वाईट समजू लागेल तेव्हा त्याला लहान थोर, मान्य माता, राजा, विद्वान यांच्याशी कसे भाषण करावे, गोड कसे बोलावे, त्यांच्याशी कसे वर्तन करावे, त्यांच्याजवळ कसे बसावे याविषयी शिक्षण द्यायला हवे. ठीक आहे. तर याच्या योगाने त्याच्या त्याच्याकडून कधी अयोग्य व्यवहार होणार नाही. तसेच त्याला असे शिक्षण द्यावे की त्याच्या योगे तो जितेंद्रिय, विद्याप्रिय आणि सत्संगतीची इच्छा करणारा होऊन सदाचरणी बनेल. तर व्यर्थ क्रीडा, रोदन, हास्य, लढाई, हर्ष, शोक, ईर्ष्या, द्वेष वगैरे दुर्गुण उत्पन्न होतील असे वर्तन मुलांशी करू नये. तसेच उपस्थ इंद्रियाला स्पर्श करण्यापासून किंवा त्याला घर्षण करण्याने विलक्षणता आणि नपुंसकत्व उत्पन्न होते आणि हस्तही दुर्गं दुर्गंधयुक्त होतो, म्हणून त्या इंद्रियाला स्पर्श करू देऊ नये. ठीक आहे, बालकांची अशा अशा प्रकारे आपण काळजी घ्यावी. तर ज्या आचरणाने सत्यप्रियता, शौर्य, धैर्य, प्रसन्नवदन, प्रसन्नता म्हणजे प्रसन्नता वगैरे गुण उत्पन्न होतील ते आचरण मुलांशी ठेवावे आणि त्यांना तस त्याच प्रकारचे शिक्षणही द्यावे. तर मुले पाच वर्षाच्या वयाची झाली म्हणजे त्यांना देवनागरी अक्षरे शिकवण्यास प्रारंभ करावा. ठीक आहे, इच्छा असल्यास अन्य भाषेच्या अक्षरांची ओळख त्यांना करून द्यावी. त्यानंतर ज्यांपासून त्या बालक आणि बालिकेला उत्तम शिक्षा, विद्या, धर्म, परमेश्वर, माता, पिता, आचार्य, विद्वान, अतिथी, राजा, प्रजा, कुटुंब, बंधू, भगिनी, भृत्य आदी से इत्यादी इत्यादींसोबत कसे कसे वर्तन करावे या गोष्टींबद्दलचे मंत्र, श्लोक, सूत्र, गद्य, पद्य यांना अर्थसहित कं कंठस्थ करवावे. ठीक आहे, त्यांना ते मंत्रोच्चारण काय करायला पाहिजे, ते मंत्र शिकवलं पाहिजे की विद्वानांचा, माता पिता या सर्वांचा आदर सत्कार कसा करतात. ठीक आहे, याविषयी त्यांना काय केलं पाहिजे, मंत्र आणि श्लोक, सूत्र, गद्य, पद्य अर्थासहित त्यांना सांगावे, समजून सांगावे, त्यांच्याकडून ते पाठ करून घ्यावे आणि त्यांचे ते कंठस्थ व्हायला हवे. ठीक आहे, तर ज्यापासून संतान इतर जो कुणी आहे, जो धूर्त व्यक्ती आहे त्याच्या बंधनामध्ये अडकणार नाही, त्याच्या म्हणतात ना बहकाना, म्हणजे त्याला कुणीही तो धूर्त व्यक्ती स्वतःच्या जाळ्यामध्ये अडकू शकणार नाही. ठीक आहे, आणि जो जो विद्या धर्मविरुद्ध भ्रांती जाळा भ्रांती जाळ जो आहे, म्हणजे बालकांनी बालिकेला भ्रांती जाळामध्ये अडकवणारे पाडणारे जे व्यवहार आहेत त्यांच्यापासून आपणास कसे दूर ठेवावे त्यांना, याचाही प्रसंगविशेष उपदेश करावा. त्याच्या योगाने ती मुले पुढे भूत प्रेत इत्यादी जे तांत्रिक आहेत त्यांच्यापासून त्यांच्याकडून ती फसवली जाणार नाही, बरोबर की नाही? म्हणजे हे जे असे टोणे टोटके करणारे वगैरे आहेत ते काय करणार नाही, त्यांना आपल्या मुलांना त्यांच्या जाळ्यात घेऊ शकणार नाही. कधी? जेव्हा त्यांना आपण हे शिकवू, माता पिता आचार्य विद्वान अतिथी राजा प्रजा कुटुंब बंधू भगिनी भृत्य यांच्यापासून यांच्यासोबत कसं वर्तन करावे त्याविषयीचे वेदांचे श्लोक, मनुस्मृतीचे श्लोक, त्याच्यानंतर दर्शनशास्त्रांचे, उपनिषदांचे, ब्राह्मण ग्रंथाचे, हे त्याच्यामध्ये जे जे तुम्हाला श्लोक श्लोक आढळतील ते सर्व श्लोक त्यांना अर्थासहित त्यांना पाठांतर करून घ्यावे. ठीक आहे, जेणेकरून ते अशा भ्रांती जाळामध्ये जे कोणी असतात ना धूर्त लोक, सत्य रस्त्यापासून सत्यमार्गापासून हटवणारे आणि दुर्गतीकडे नेणारे, ठीक आहे, तर अशा माणसांच्या जाळामध्ये ते अटकणार नाहीत आपली मुलं. ठीक आहे श्रोतेगण हो, हा झाला आपला हे पॅरेग्राफ. आता आपण भेटूया पुढल्या व्हिडिओमध्ये, पुढल्या पार्टमध्ये, पार्ट तीनमध्ये. ठीक आहे श्रोतेगण हो, ओम नमस्ते.